नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज माझा संडेला वेट लॉसबद्दलचा पहिला व्हिडिओ आलेला आहे. तर पहिल्यांदा थोडक्यात सांगते की मी माझं स्वतःचं वेट लॉस करायचा प्रयत्न करत आहे आणि तो मी कशा पद्धतीने करते, कोणता डायट फॉलो करते किंवा एक्सरसाइज काय, तर हे सगळं मी माझ्या वेट लॉसच्या जर्नी पूर्णपणे रेग्युलर जे काही चालू आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे कोणी नव्याने हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्यासाठी थोडक्यात सांगते. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे वेट लॉस करायला मी का सुरुवात केलेली आहे काय ते, तर सगळ्यात मेन म्हणजे ना आपल्याला वेट लॉस करायला सुरुवात करताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे ठरवायचं आहे की आपल्याला का वेट लॉस करायचा आहे. कारण का आपल्याला काहीतरी मोटिवेशन पाहिजे असतं वेट लॉस करण्यासाठी. असंच म्हणजे वेट लॉस करणं म्हणजे आपल्याला बऱ्याच आपल्या आवडीच्या गोष्टींचा त्याग करावा लागतो, म्हणजे खाणं बंद करावं लागतं वगैरे, खाणं किंवा काही पिणं या गोष्टी बंद कराव्या लागतात. तर मग त्याच्यासाठी आपल्याला एक मोटिवेशन गरजेचं असतं की आपल्याला का वेट लॉस करायचा आहे आणि ते आपल्याला स्वतःला ठामपणे असं सांगायला लागतं की मला ह्या ह्या गोष्टीसाठी वेट लॉस करणं गरजेचंच आहे त्यासाठी. तर तसंच मी सुद्धा ठरवलेलं आहे आणि याच्या अगोदर बऱ्याच वेळेला ठरवलेलं होतं, पण ते काही जास्त काळ चाललं नाही. पण यावेळेस मात्र मला मी ठरवलेलाच आहे की पक्का वेट लॉस जो आहे तो करायचाच आहे आणि करावाच लागणार आहे. कारण आपल्याला जे काही दुखणी वगैरे त्याच्यामुळे लागतात तर ते दुखण्यांचा त्रास करून घेण्यापेक्षा वेट लॉस करणं कधीही चांगलं. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की मला गुडघेदुखीचा त्रास चालू झालेला आहे आणि ह्या गुडघेदुखीच्या दुखण्याला ना मी थोडीशी घाबरूनच आहे, कारण का घरामध्ये एक दोन केसेस आहेत मी सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये, आणि खूप जास्त त्रासातून ते एक जण जात आहे आणि एक जण गेलेला आहे, त्यामुळं मला त्याची जास्त भीती वाटते की मला नको त्या त्रासामध्ये जायला. आणि म्हणून मी ठरवलेलं आहे की पक्का मला आता वेट लॉस करायचा आहे म्हणजे आहे. आणि माझी हाईट जी आहे ती खूप कमी आहे, 149 सेंटीमीटर अशी माझी हाईट आहे. तर त्याच्यानुसार माझं वेट जे आहे ते जरा खूप जास्तच झालेलं आहे, त्याच्यामुळे मला वेट लॉस करणं गरजेचंच आहे. आणि मी असं एक अनुभव घेतलेला आहे की माझं वजन जे आहे तर ते 65च्या पुढे गेलं की मला भयंकर म्हणजे असं त्रास व्हायला सुरू होतो की मला शरीराचं ओझं व्हायला सुरुवात होते किंवा उठता बसताना त्रास होतो, परत गुडघे दुखायला सुरुवात होते, असं दम लागायला सुरुवात होते काम वगैरे करताना, आळस शिरतो अंगामध्ये पूर्णपणे. त्याच्यानंतर असं ॲक्टिव्ह वाटत नाही कोणतंही काम करायला. तर ह्या सगळ्या गोष्टी झेलत बसण्यापेक्षा ना थोड्या दिवस आपण खाण्यावरती पिण्यावरती कंट्रोल करून किंवा काही गोष्टी बंद करून वेट लॉस केलेलं चांगलं असं मी ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने मग तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्याला वेट लॉसमध्ये काही गोष्टी पूर्णपणे बंद करायच्या आहेत आणि काही गोष्टी कमी प्रमाणात करायच्या आहेत, तर काही गोष्टी नव्याने त्याच्यामध्ये ॲडसुद्धा करायच्या आहेत खाण्याच्या आणि पिण्याच्या. तर बंद करायच्या कोणत्या गोष्टी आहेत तर आपल्याला गोड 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 खाणं किंवा साखर वगैरे पूर्णपणे बंद करायचे आहे. चहा पिणं किंवा गोड आपण जे पण काही खाणार ते पूर्ण बंद करायचं आहे. त्याच्यानंतर तळलेले पदार्थ पूर्ण बंद करायचे आहेत. आणि त्याच्याचबरोबर मी जे बंद केलेलं आहे तर ते म्हणजे चपाती आणि भात हे पूर्णपणे बंद केलेलं आहे. आणि भाकरीसुद्धा सध्या तरी बंद केलेली आहे, पण मी अधूनमधून म्हणजे मला वाटलं तर मी खाऊ शकते थोडंफार, पण शक्यतो तर बंदच केलेले आहे. मग मी हेच भाकरी, चपाती, भात, चहा हे सगळं जर चहा, दूध हे सगळं जर बंद केले तर मग मी खाते काय आणि नक्की करते काय, तर हेच मी तुम्हाला आजच्या माझ्या फर्स्ट डेच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर पूर्ण दिवसभरामध्ये म्हणजे मी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत काय काय खाणार आहे आणि काय पिणार आहे, कितपत म्हणजे किती प्रमाणात खाणार आहे आणि पिणार आहे, तर याचा डिटेल व्हिडिओ आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग आपण तर आता मी जो काही डाएट वगैरे तुमच्यासोबत मी करणार आहे ते शेअर करणार आहे व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्ही पण असा डाएट करा असं मी कोणालाही सांगत नाही आहे. तसं तर मी वेगळं असं काहीच करत नाही आहे, नॉर्मलच गोष्टी करणार आहे. फक्त जे आपलं घरातलंच असतं तेच फक्त कमी प्रमाणात जे पौष्टिक असतं ते काही गोष्टी थोड्याशा कमी करून काही गोष्टी थोड्याशा ॲडिशनल करून तेच मी खाणार आहे. तर त्याच्यामध्ये वेगळं असं काहीच नाही आहे, केला तरी काही प्रॉब्लेम नाही, तरीसुद्धा मी सांगणार आहे की करू नका माझं पाहून, कारण का प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, कोणाला सहन होईल कोणाला न सहन होईल, त्याच्यामुळे तर तुम्ही फक्त बघू शकता एक मोटिवेशन म्हणून. आणि थोड्याफार प्रमाणात तुम्ही असं म्हणजे काही गोष्टी कमी केल्या, काही गोष्टी बंद केल्या, जसं की चहा वगैरे गोड पदार्थ खाणं थोडंसं बंद केलं तर ते चालू शकतं, पण पूर्णपणे मी सांगितलेला डाएट प्लॅन जो आहे तो फॉलो तर त्याच्यातल्या काही गोष्टी तुम्ही फॉलो करू शकता. जसं की थोडंफार काहीतरी म्हणजे जे तुमचं रेग्युलर खूप जास्त प्रमाणात असेल तर ते थोडंसं समजा कोणाला जास्त प्रमाणात चहा पिण्याची सवय असते तर ते थोडंसं कमी करून किंवा बंद केला तरी चालू शकतं, त्याच्याने काहीच फरक पडणार नाही. किंवा गोड पदार्थ, तळलेले पदार्थ कोणाकोणाला जास्त खाण्याची सवय असते किंवा बाहेरचे पदार्थ जास्त खाण्याची सवय असते तर बाहेरचे खाणं बंद केलं, गोड पदार्थ खाणं बंद केलं, चहा पिणं बंद केलं, थोडंफार जे तुम्ही चपाती भात वगैरे खाता तर ते थोडंसं कमी करून त्याच्यामध्ये भाज्या वगैरे जास्त वाढवल्या तर असं चालू शकतं. पण पूर्णपणे मी सांगितलेला डाएट प्लॅन फॉलो करू नका असं मी तुम्हाला सजेशन देईल, कारण का प्रत्येकाला सूट होईल असं नाही आहे, तर त्याच्यासाठी. तर चला तर मग आता मी जे जे तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर ते तुम्ही पाहून घ्या आणि कसा वाटतो व्हिडिओ हे मला नक्की सांगा. आणि मी काही चूक करते का बरोबर आहे किंवा खरंच माझ्या ह्याच्याने वेट लॉस होतो आहे का, तर ते सुद्धा तुम्ही बघा आणि मला सांगा.
तर हा व्हिडिओ जो आहे तो 23 जून शनिवारचा आहे आणि सकाळी उठल्या उठल्या जे आहे ते पहिल्यांदा बाथरूमला वगैरे जाऊन आलं की पहिल्यांदा आपल्याला वेट चेक करायचं आहे आणि आपलं वेट जे आहे ते नोट डाऊन करून ठेवायचं आहे पहिल्यांदा. तर माझं इथे तुम्ही बघू शकता 68.65, म्हणजे जवळपास 68.5 किलो माझं वजन आहे. तर जरा खूपच जास्त आहे हे. तर वेट चेक केल्यानंतर मग आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ते पाणी प्यायचं आहे एक ग्लास कोमट करून. आणि म्हणजे एक ग्लास किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही पिऊ शकत असाल तर ते सुद्धा तुम्ही पिऊ शकता. पण पाणी जे आहे ते आपल्याला भरपूर प्यायचं आहे आपल्या या पूर्ण वेट लॉसच्या जर्नीमध्ये. दिवसभरामध्ये जवळपास 3 ते 3.5 लिटरपर्यंत पाणी जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये प्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा उठल्या उठल्या आपल्याला प्लेन पाणी प्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला थोडंसं वॉकिंग वगैरे करायचं आहे. इथे एक पॉईंट सांगायचा राहिला तो म्हणजे आपल्याला आपण जेव्हा पण दिवसभरामध्ये पाणी पिणार आहे तर ते आपल्याला एका ठिकाणी बसून असं शांतपणे प्यायचं आहे. उभं राहून पाणी जे आहे ते बिलकुल प्यायचं नाही. तर इथं तुम्ही बघू शकता मी खुर्चीवरती बसून पाणी पित आहे आणि त्याच्यानंतर मग मी इथे चाललेले आहे वॉकिंगला. तर वॉकिंग आपल्याला करायचं आहे जवळपास अर्धा तास, पाऊण तास, एक तास, आपल्याला जितकं जमेल तितकं आणि जेवढ्या स्पीडमध्ये आपल्याला चालणं होते तेवढ्या स्पीडमध्ये करायचं आहे. तर आता इथे आम्ही म्हणजे बोलत बोलत चाललेलो आहे, पण ॲक्च्युअलमध्ये आम्ही म्हणजे जेव्हा चालत असतो तर तेव्हा फास्ट चालत असतो. फक्त आता हा व्हिडिओ करताना थोडंसं स्लो झालेला आहे, कारण तसा फास्टमध्ये व्हिडिओ नीट काढता येत नाही म्हणूनसाठी. आणि त्याच्यानंतर मग आणि नंतर वॉकिंगला जाऊन आल्यानंतर आपल्याला नंतर एक असं ड्रिंक करून प्यायचं आहे. तर ते ड्रिंक कसं बनवायचं आहे तर तेच आता आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने एक ग्लास पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा हे जिरं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्येच एक चमचा जे आहे ते ओवा टाकायचा आहे आणि हे छान असं आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. तर हे चांगलं असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे थोडंसं असं कोमट, कोमट पण नाही, म्हणजे आपण थोडंसं असं मीडियम करून पिऊ शकतो. जास्त पण गरम गरम नाही पिता येत नाही हे आणि जास्त पण थंड नाही करायचं, मग ते चांगलं नाही वाटत प्यायला. म्हणून थोडंसं असं मीडियम झालं की मग आपण ज्या पद्धतीने चहा पितो तर त्या पद्धतीने आपल्याला हे प्यायचं आहे. तसं तर कोमट करूनसुद्धा तुम्ही पिऊ शकता, पण मला तरी जरासं थोडंसं गरम गरम असलेलंच ते बरं वाटतं म्हणूनसाठी. तर अशा पद्धतीने हे मी चाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड झालं की मग मी हे
पिऊन घेणार आहे. तर हे सुद्धा आपल्याला वॉकिंग करून आल्यानंतर पहिला आपल्याला हे ड्रिंक पिऊन घ्यायचं आहे. ते पण जवळपास 7च्या दरम्यान आपल्याला हे ड्रिंक प्यायचं आहे. आणि आत्तापर्यंत मी जे दाखवलेलं होतं ते 7च्या अगोदरचा व्हिडिओ होता. तर आपल्याला ह्या वेट लॉसच्या जर्नीमध्ये ना आपल्याला टायमिंग जे आहेत ते सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत. तर ते टायमिंग आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे, तरच आपलं दिवसभराचं रुटीन जे आहे ते व्यवस्थित होतं आणि आपलं डायट जे आहे ते सुद्धा व्यवस्थित फॉलो होतं. म्हणूनसाठी टायमिंगला खूप महत्त्व आहे. तर सगळ्या गोष्टी टाईम टू टाईम झाल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला जास्त त्रास होत नाही किंवा जास्त भूक लागत नाही किंवा भूक लागलेला जो टाईम होऊन गेला की मग आपल्याला नंतर त्रास व्हायला सुरू होतो भूक म्हणजे लागून गेल्याच्या नंतर. त्याच्यामुळं वेळेत सगळं झालं की मग आपल्याला हा डायट जो आहे तो करायला जास्त अवघड जात नाही, एकदम इझी असं वाटतं. तर अशा पद्धतीनं छान असं पिऊन घेतलेलं आहे मी थोडंफार हळूहळू. आणि त्याच्यानंतर मग माझे आपले जे रेग्युलर कामं वगैरे असतात ते झालेले आहेत, झाडझूड वगैरे रोजची, आंघोळ वगैरे सगळं. आणि इथे पूजा जी आहे ती मिस्टरांनीच केलेली होती. तर मी फक्त आता आंघोळीनंतर हळदी कुंकू वगैरे लावून नमस्कार करत आहे देवाला. आणि मग हे देवाचा नमस्कार करून वगैरे झाला की मग मी लगेच नाश्त्याच्या तयारीला घेणार आहे. आणि आता आपल्याला हे जे आपलं नाश्ता वगैरे करायचं असतं स्पेशली आता आपल्याला म्हणजे मला हे जे काय आहे ते माझं जेवण वेगळं बनवायचं आहे, नाश्ता, लंच आणि डिनर आणि सगळं, तर आणि बाकी घरातल्यांचं वेगळं बनवायचं आहे. तर त्याच्यामुळे तर ते सगळं व्यवस्थित असं मॅनेज झालं पाहिजे. आणि इथे बघा आज ना देवाला भरपूर असे गुलाबाचे फुलं जे आहेत ते भेटलेले होते, म्हणजे ह्यांनी जे विकत आणले होते हार वगैरे, तर त्याच्यामध्ये. आणि इथं तुम्ही बघू शकता आता हा जो जग आहे तर ह्या जगमध्ये ना बरोबर 1.5 लिटर पाणी बसते. तर अशा पद्धतीनं मी माझ्यासाठी पाणी जे आहे ते या जगमध्ये वेगळं काढून ठेवलेलं आहे, म्हणजे मला अंदाज येईल की मी किती पाणी पिलं आणि किती पाणी प्यायचं आहे काय. तर एक 3-3.5 लिटरच्या जवळपास आपण गेलं पाहिजे, तर दिवसभरात तितकं पाणी आपल्याला प्यायचं आहे. आणि आता हे बघा मी नंतर नाश्ता करण्याच्या अगोदर आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर परत एक ग्लास पाणी प्यायला बसलेले आहे आणि बसून अशा पद्धतीनं पाणी जे आहे ते पित आहे प्रत्येक वेळेला मी. आपल्याला सारखी अशी भूक पाणी प्यायचं आहे आणि ते जे आहे ते मिस्टरांसाठी नाश्ता बनवला आहे.
तर आता नाही ते मी नाश्ता बनवण्यासाठी ना या ज्या घरात होत्या त्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये कोबी आहे, शिमला मिरची घेतली, एक टोमॅटो, गाजर घेतले एक, त्याच्यानंतर हा दुधी भोपळा आहे आणि कांदा घेतला आहे. तर आता ह्या सगळ्या भाज्यांना मी एकतर बारीक कापून घ्यायच्यात किंवा खिसून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला चिला जे आहे तो व्यवस्थित असा बनवता येतो. आणि आणि चिल्ला बनवण्यासाठी ना मी इथे हे अशा पद्धतीचे ओट्स घेतलेले आहेत. तर सफोला ओट्स म्हणून नाव आहे इथं, कॅमेऱ्यामध्ये उलटं दिसते. तर हे ना आता असे प्लेन ओट्स आहेत. तर हे आपल्याला पहिल्यांदा अशा पद्धतीचे आहेत हे पोह्यासारखे. तर आता हे आपल्याला थोडंसं कढईमध्ये भाजून घ्यायचं आणि मग ह्याची पावडर करून घ्यायची आहे.
तर इथे ना अशा पद्धतीनं अगदी थोडंसं आपल्याला हे कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे, कारण का लगेच हे भाजलं जातं पोह्यांसारखं, लगेच वास यायला सुरुवात होते. आणि थोडंसं परतून घेऊन लगेच आपल्याला हे काढायचं आहे आणि थंड करून मग आपल्याला याची जी आहे ती पावडर बनवून घ्यायची आहे मिक्सरला. आणि तर आता इथे थोडंसं मी थंड होऊन दिलेलं आहे हे काढून ताटामध्ये आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला अशा पद्धतीने त्याची जे काय आहे ते पावडर बनवून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी इथे ज्या काही भाज्या वगैरे घेतलेल्या होत्या तर त्या सगळ्या कट करून वगैरे घेतलेल्या आहेत. काही भाज्या ज्या आहेत ते मी खिसून घेतलेल्या आहेत, जसं की कोबी वगैरे, गाजर, कोबी आणि भोपळा. तर हे जे आहे ते मी खिसून घेतलेलं आहे. आणि कांदा, टोमॅटो, शिमला मिरची जे आहे ते मी बारीक असं कापून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची कापून टाकलेली आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण ओट्सचं पीठ बनवलेलं होतं तर ते पीठ टाकलेलं आहे 2 ते 2.5 चमचे. आणि थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये आणि ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्या ह्या भाज्यांना ना छान असं बाइंडिंग येईल इतपत आपल्याला ह्याचं पीठ जे आहे ओट्सचं ते टाकायचं आहे. आणि छान असं मिक्स करून मग आपल्याला ह्याचं आपण ज्या पद्धतीनं बेसनची पोळी किंवा बेसनचा चिला करतो किंवा डोसा वगैरे टाकतो तव्यावरती त्या पद्धतीने टाकायचं आहे. इतकंच की डोशाचं पीठ जास्त पातळ असतं, हे आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. अगदी थोडंसं असं मिक्स झालं पाहिजे इतकंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही.
माझा हात बोलतो.
आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता अगोदरच, तर त्याच्यामध्ये आपल्याला अगदी एक चमचाभर असं तेल घालायचं आहे. तेलाचा वापरसुद्धा जास्त करायचा नाही आहे आणि लागत पण नाही ह्याच्यासाठी जास्त तेल, काही चिटकत वगैरे नाही. तर त्याच्यावरती आता हे अशा पद्धतीनं घालून छान असं पसरवून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यावरती ना आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे झाकून, जेणेकरून आपले जे काही आपण सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत ह्याच्यामध्ये, त्या सगळ्या भाज्या कच्च्याच आहेत, तर त्या थोड्या शिजून निघतील, मऊ होतील आणि आपला जो चिला आहे तो छान असा आपल्याला पलटवायला पण येईल. म्हणून त्याच्यावरती आपल्याला एक प्लेट जी आहे ती ठेवायची आहे आणि 2 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं आहे.
तर अशा पद्धतीनं बघू शकता तुम्ही किती छान असे हे चिले बनत आहेत आणि एकदम छान असा तो पटकन पलटीसुद्धा झाला आहे. तर जास्त काहीच मेहनत वगैरे नाही बनवण्यामध्ये आणि पटकन असं होतं. फक्त भाज्या कट करायच्या आणि त्याच्यामध्ये ओट्स जे काही पीठ आहे ते मिक्स करून चवीनुसार मीठला हिरवी मिरची वगैरे टाकायची आहे आणि पाणी मिक्स करून थोडंसं अशा पद्धतीने हे टाकून घ्यायचे आहेत आणि बनवायचे आहेत. तर अशा पद्धतीचे एक किंवा 2 चिले आपण दहीसोबत किंवा घरातच बनवलेली टोमॅटोची चटणीसोबत वगैरे आपण खाऊ शकतो. तर ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला खायचे नाही आहेत. इथे आपल्याला पोर्शन जे आहे ते कंट्रोल करायचं आहे. तर हेल्दी आहे म्हणून आपण इथे जास्तसुद्धा खाऊ शकत नाही, तर 1 ते 2 जास्तीत जास्त खाऊ शकतो. तर बनवायला अगदी सोपं आहे आणि खायलासुद्धा टेस्टी असे आहेत हे. तर चला तर मग आता मी खाऊन बघते कसे झालेत काय ते. माझं पाय.
तर अशा पद्धतीनं मी छान असा पोटभर नाश्ता केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी थोडंसं इथे ना मेजरमेंट घेऊन ठेवत होते, म्हणजे कसं का आपल्याला वेट लॉस झाल्यानंतर आपलं इंच लॉससुद्धा झालेला आहे का नाही तर ते सुद्धा कळतं, म्हणूनसाठी मी असं मापं घेऊन वगैरे सगळे तर नोट डाऊन करत होते. आणि हे दाखवत आहे की मी कुठले कुठले मापं आपल्याला घ्यायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये नेक येतं, नंतर आर्म्स येतात, त्याच्यानंतर चेस्टचं माप घ्यायचं आहे आपल्याला, आणि त्याच्यानंतर वेस्ट, हिप आणि थाई अशा पद्धतीची मापं आपल्याला घेऊन ते सेंटीमीटरमध्ये किती आहेत ते लिहून ठेवायचं आहे. आणि आपल्याला एक आठवड्यानंतर, 15 दिवसानंतर, महिन्यानंतर असं चेक करत राहायचं आहे की आपलं म्हणजे किती इंच लॉस वगैरे झालेला आहे किंवा वेट तर आपल्याला रोजच चेक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे 10 ते 11च्या दरम्यानचा टाईम. तर त्याच्यामध्ये ना आपल्याला एक फ्रूट खायचं आहे, कोणत्याही प्रकारचं एक फ्रूट खायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग टाईम झालेला आहे हा लंचचा. तर लंचमध्ये ना मी भोपळा आणि मुगाची डाळ मिक्स करून अशा पद्धतीचा डाळ भोपळा बनवून तो खाल्लेला आहे. आणि तो झालं की मग आणि तो एकच वाटी आपल्याला खायचा आहे. तर त्याच्यानंतर मग जे बदाम दिसत होते तुम्हाला, तर ते मी 4 ते 5च्या दरम्यान मी नाश्त्याचा टाईम असतो तर त्या टायमिंगमध्ये खाल्लेला आहे. आणि त्याच्यानंतर मग हा टाईम आहे संध्याकाळी. संध्याकाळी आपल्याला डिनर जे आहे ते संध्याकाळी 7च्या अगोदर करायचं आहे. तर संध्याकाळच्या डिनरमध्ये मी प्लेन अशी डाळ बनवून सॅलडसोबत ती खाल्लेली आहे. आणि त्याच्यानंतर वेळ येते मग आपल्याला संध्याकाळी झोपण्या अगोदर 9च्या दरम्यान आपल्याला एक ड्रिंक करून परत प्यायचं आहे. तर ते ड्रिंक बनवण्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना दालचिनीचे काही तुकडे टाकलेले आहेत, अद्रक टाकलेलं आहे. तर ते छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे आणि ते उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ना एक चिमटभर आपल्याला मिरपूड ॲड करायची आहे आणि एक चिमटभर आपल्याला त्याच्यामध्ये हळद ॲड करायची आहे. तर हळद पावडर तुम्ही ॲड करू शकता किंवा जर का तुम्हाला मिळाली कच्ची हळद, म्हणजे जे आल्यासारखी असते ना कच्ची हळद, तर ती मिळाली तर ती खिसून ती सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता, ती एकदम बेस्ट आहे. तर अशा पद्धतीचं हे ड्रिंक बनवून आपल्याला हे संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर
हे एक प्यायचं आहे. आणि अशा पद्धतीचा आपला दिवसभराचा डायट प्लॅन असणार आहे. तर तुम्ही पाहिल्याप्रमाणे आणि मी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला इथे ना टायमिंग फॉलो करणं खूप गरजेचं आहे, तरच आपलं दिवसभराचा डायट जो आहे तो एकदम व्यवस्थितपणे पार पडू शकतो आणि आपल्याला कोणताही त्रास वगैरे होणार नाही, काही नाही. तर अशा पद्धतीनं मग संध्याकाळी हे ड्रिंक करून मी सकाळी म्हटल्याप्रमाणे सकाळच्या ड्रिंकप्रमाणे थोडंसं आपल्याला पिता येईल इतकं तसं थंड होऊन द्यायचं आहे, अगदीच कडक कडक नाही आणि एकदम पण थंड होऊन द्यायचं नाही, असं मीडियम असं होऊन द्यायचं आणि मग हे शांतपणे एका ठिकाणी बसून आपल्याला हे प्यायचं आहे. आणि अशा पद्धतीचा आपला इथे एंड होतो दिवसभराच्या डाएटचा. तर ह्याच्यानंतर मग आपल्याला काही जास्त म्हणजे आणि संध्याकाळी लवकरात लवकर आपल्याला 10च्या अगोदर झोपून जायचं आहे. तर काही गोष्टी इथे म्हणजे फॉलो करायच्या आहेत, काही नियम आहेत, जसं की लवकर झोपायचं आहे, लवकर उठायचं आहे, टायमिंग फॉलो करायचे आहेत.
त्याचबरोबर आपल्याला पाणी जे आहे ते भरपूर प्यायचं आहे. दिवसभरात सतत एक एक ग्लास पाणी पित राहायचं आहे आणि टेन्शन बिलकुल घ्यायचं नाही आहे. आणि वेट जे आहे ते आपल्याला रोजच्या रोज चेक करायचं आहे. तर अशा पद्धतीचा होता आजचा आपला.